Audio Jungle.
TEJ PRABHU NEWS मध्ये आपले स्वागत. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या सौजन्याने बेळगावी जिल्ह्यामध्ये बोरवेल जलपुनर्भरण, रेन वॉटर हार्वेस्टिंग प्रोजेक्ट, त्याचप्रमाणे शोषखड्डा व्यवस्थापन, वेस्ट वॉटर मॅनेजमेंट उपक्रमाचे यशस्वीरित्या आयोजन. कर्नाटक राज्यातील बेळगावी जिल्ह्यातील निपाणी, संकेश्वर, कनगला, करजगा, शिरगुप्पी इत्यादी ठिकाणी डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान तर्फे आदरणीय पद्मश्री डॉक्टर श्री अप्पासाहेब धर्माधिकारी, आदरणीय रायगड भूषण डॉक्टर श्री सचिन दादा दत्तात्रय धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली बोरवेल जलपुनर्भरण, ज्याला आपण रेन वॉटर हार्वेस्टिंग म्हणतो, तसेच शोषखड्डा व्यवस्थापन अर्थातच वेस्ट वॉटर मॅनेजमेंट अभियानाचे आयोजन केले होते. या बोरवेल जलपुनर्भरण अभियानाचा मुख्य उद्देश म्हणजे जमिनीतील पाण्याची पातळी वाढली पाहिजे. सध्या सर्वत्र पाण्याची टंचाई भासत आहे. याचे मुख्य कारण म्हणजे पाण्याची जमिनीतील पातळी कमी होत आहे. याचाच विचार करून या समस्येवर उपाय म्हणून डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान वतीने संपूर्ण भारत देश आणि जगभरात बोरवेल जलपुनर्भरण, शेतीमधील बोरवेल जलपुनर्भरण, विहिरीत जलपुनर्भरण, ज्याला आपण rain water harvesting, borewell recharging असे सुद्धा म्हणतो. त्याचप्रमाणे डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे वेस्ट वॉटर मॅनेजमेंट, ज्याला आपण शोषखड्डा व्यवस्थापन उपक्रम असे सुद्धा म्हणतो, हा उपक्रम राबवण्यात आला आहे. या सर्व उपक्रम करण्यात पाठीमागे एकच उद्देश आहे, सर्वांना अखंड पाणी मिळावे आणि सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी प्राप्त व्हावी. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानाच्या या सामाजिक कार्यासाठी पद्मश्री डॉक्टर श्री अप्पासाहेब धर्माधिकारी यांना the living legend, तर डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांना युरोपियन इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट पॅरिसतर्फे the global leader ही पदवी प्रदान करण्यात आली. तसेच America, Australia, Abu Dhabi, Qatar, Dubai, Singapore इत्यादी ठिकाणी समाज प्रबोधन सोबत सामाजिक कार्य चालू आहे. एका साध्या वाक्यात डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानाच्या सामाजिक कार्याबद्दल जर सांगायचे झाले तर एवढेच सांगू शकतो, Where there is need for the society, we are working in that field. Jai Hind, Jai Bharat. TEJ PRABHU NEWS, Nipani.
जे आहे ते म्हणजे आज आपण एकत्र येऊन आज आपण जे काय करतोय ते लोकांना पण समजलं पाहिजे.
काय गुरुतत्व म्हणजे काय, सद्गुरुतत्व म्हणजे काय? तर स्वामीजी म्हणजे दुसरे तिसरे कोणी नव्हते. रामदास स्वामींनी जे कार्य केलं आणि रामदास स्वामींच्या कार्याचा जो भाग होता शेवटला त्यांनी ध्येय ठेवताना तोच भाग स्वामी विवेकानंदांनी पुढे चालू केला. म्हणजे हे सद्गुरु तत्व आहे. आणि आज या काळामध्ये आता जे तुम्ही एवढे जण जमलेला, खरंच आहे की आपण नाही आलेलो आहे, आपल्याला सद्गुरूंनी इथं आणलेलं आहे. का निपाणीमध्ये लाखो लोक आहेत, किती दिवस तरी तुम्ही प्रयत्न करताय, पण तुम्हीच का तेवढ्या आला, तुम्ही कमी नाही आहात. तर आपलं जे सामर्थ्य आहे, तर त्या मला तुम्हाला काय सांगायचं आहे की या जॉन मॅकेलोच्या गोष्टीवरून आणि मग त्यावेळेला त्यांनी शिक्षण पद्धती बदलली आणि तीच परत आत्ता आपल्या सर्वांची जबाबदारी परत एकदा सद्गुरू तत्व या प्रतिष्ठानच्या माध्यमातून असून दे आणि अनेक वेगवेगळ्या आध्यात्मिक संस्थांच्या माध्यमातून असून दे, सद्गुरू तत्वांचं महत्त्व इथं सांगितलेलं आहे. आता एक तुम्हाला माहीत असलेलंच उदाहरण सांगतोय मी की आता दादा माझे काय त्यांचा जास्त परिचय नाही आहे, मी भेटलोय, पण त्यांचा काही महिन्यापूर्वी ॲक्सिडेंट झालेला होता आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये तुम्हाला माहीत आहे त्यांना काय काय झालेलं होतं, पण किती दिवसात ते परत उभा राहिले, कोण उभा केलं, हे जर तुम्ही समजून घेतलं.
डॉ,श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्यामार्फत पद्मश्री आदरणीय डॉक्टर श्री अप्पासाहेब धर्माधिकारी तसेच रायगड भूषण डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली निपाणी येथे जल पुनर्भरण, ज्याला आपण रेन वॉटर हार्वेस्टिंग बोलतोय, तसेच शोषखड्डा व्यवस्थापन, ज्याला वेस्ट वॉटर मॅनेजमेंट, हे दोन उपक्रम आज आम्ही इथं आयोजन केलेलं आहे. आज डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे गेल्या 2 महिन्यापासून बेळगाव, संकेश्वर, निपाणी, गडहिंग्लज, शिरगुप्पी या सर्व ठिकाणी जल पुनर्भरण व शोषखड्डा व्यवस्थापनाचे कार्यभाग करत आहोत. याचा मूळ उद्देश म्हणजे की पाण्याची जल पातळी जी आहे ती वाढली पाहिजे. आता सध्या काय होतंय, उन्हाळ्यामध्ये पाण्याची टंचाई भासत आहे. बऱ्याच ठिकाणी पाणी जमिनीत नसल्यामुळं आज आपण बोर वगैरे मारण्याचा प्रयत्न करतो, पण बोरमध्ये पाणीच नसल्यामुळं आज आपण बऱ्याच ठिकाणी पाण्याची टंचाई भासत आहे. मग याला पर्याय म्हणून डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे शोषखड्डा व्यवस्थापन व जल पुनर्भरणाचे कार्यभाग आज संपूर्ण भागामध्ये राबवले जात आहे. आज त्याचाच कार्यभाग म्हणून आज 4 ते 5 ठिकाणी आज निपाणीमध्ये हा उपक्रम राबवला. त्याचा मूळ उद्देश म्हणजे जमिनीतून जे पाण्याची पातळी आहे ती वाढली जाते. ती कशी वाढवली जाते, तर पावसाचं पाणी जे असेल तर ते पूर्ण पावसाचं पाणी व्यवस्थित प्रॉपर टेक्निकल पद्धतीनं आज बोरवेलमध्ये सोडलं जातं. त्याचप्रमाणे शोषखड्डा व्यवस्थापनामध्ये घरातलं, आता शोषखड्डा व्यवस्थापन म्हणजे आपल्याला काय वाटतं की बाबा आज यामध्ये आपल्याला शोषखड्ड्याच्या माध्यमातून घरातील सांडपाणी, आता सांडपाणी म्हणजे फक्त जे आंघोळीचं पाणी आणि कपडे धुण्याचं जो पाणी आणि आपल्या किचनमधलं जे पाणी आहे, त्याचं व्यवस्थापन केलं जातं. त्याच्यामध्ये की आपल्या घरात समजा बोर जरी नसेल तर हा आपण उपक्रम आपल्या घरी करू शकतो. आणि हा उपक्रम जर बघितला तर 365 दिवस त्याचा आपला कार्यभाग आपल्याला स्वीकारता येतो. कारण की का जल पुनर्भरण आपण फक्त पावसाळ्यापासून सप्टेंबरपर्यंत करू शकतोय, पण आज शोषखड्डा व्यवस्थापन हा जो कार्यभाग आहे हा पूर्णपणे आज आपल्याला 365 दिवस म्हणजे बघायला गेलं एक उदाहरण, एखाद्या घरामध्ये जर 10 व्यक्ती असतील, 10 माणसं असतील तर प्रत्येक मनुष्य सरासरी 5 लिटर पाणी आंघोळीला वापरत असतो, तर त्यातलं 50 लिटर पाणी दररोज जमिनीमध्ये मुरवलं जातं. आणि त्याच्या माध्यमातून जर समजा पूर्ण वर्षभराचा जर टोटल प्लॅनिंग आपण बघितलं तर महिन्याकाठी 1500 लिटर पाणी आणि वर्षाकाठी 18,000 लिटर पाणी आज जमिनीमध्ये मुरवलं जातं. समजा आज ज्यांच्या घरी बोर नसेल ते सुद्धा हा याचा उपक्रम करू शकतात. कारण की का समजा आज माझ्या घरामध्ये बोर नाही पण शेजाऱ्याच्या घरामध्ये बोर असेल तर त्याच्या ठिकाणी आज पाण्याची पातळी वाढली जाईल. आणि हा उपक्रम ठेवून आज डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून आज निपाणी व पंचकृषीमध्ये आज हा उपक्रम राबवला जातोय. आज डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानबद्दल बोलायचं झालं तर आज गेली 15 ते 16 वर्ष झालं प्रतिष्ठान आज सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतं. 1943ला डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकाऱ्यांनी श्री समर्थ बैठकीच्या माध्यमातून आज माणसाच्या अंतरंगामध्ये आज विचारांची धारणा दिली. आज देश मला काय देतो ह्याच्यापेक्षा मी देशाला काय दिलं पाहिजे हे आज प्रत्येक श्री सदस्यांच्या आतमध्ये ती धारणा दिलेली. आज माझ्याबरोबर आज माझ्या घराचं, आज गल्लीचं, आज गावाचं, तालुक्याचं, राज्याचं आणि जगाचं सुद्धा माझं पूर्ण आज कल्याण व्हावं ही एकच भूमिका जी डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचा आहे तोच उपक्रम आज प्रत्येक ठिकाणी राबवला जातो. आणि असेच उपक्रम डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून पूर्ण जगभरामध्ये आज राबवत आहे.